आणि साजवा गाडी घेऊन बोनशेवाल्यांची तुला सांगायला ते मालक स्वतः. आणि तनिष शिवाजी करण हेडलेट बिंदूच्या गुलाबाचे मनकरचे अभिनंदन. आणि बावीस राजी लागले आणि एकरा प्रसार फिरच्या बुलेट करून यशी उरण फक्त बळजुरी सर दोन बादल्या अकरा हजार लवकर करावेत. यांनाच्या मध्ये जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि एकरा प्रसन्न आहे बिरजा बुलेट करून यशी उरण फक्त बळजुरी सर दोन बादल्या अकरा हजार. आणि मसाला प्रसार कुमार आणि अविनाश दिलीप लोखंड मानेगाव साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार बरोबर करावेत.
लक्ष द्या समोर. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.